नमस्कार. मस्त गरमागरम असे गोबीचे पराठे करतोय. मस्त टम्म फुगलेले, चविष्ट आणि खायला अप्रतिम अशी स्टफिंग आणि भरपूर साऱ्या टिप्स देणार आहे, जेणेकरून पराठा आपला परफेक्ट होणार, कुठेही फाटणार नाही. टम्म मस्त असा फुगलेला पराठा आपण कसा बनवायचा या व्हिडिओमध्ये सविस्तर बघणार आहोत. सर्वात आधी पीठ मळून घेऊया. तर मी दीड कप पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण मीठ आणि तेल टाकून मस्त असे मिक्स करून घेऊया. तेल आणि मीठ मिक्स झालं की पिठामध्ये लगेच थोडं थोडं पाणी घालून पीठ हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर सुरुवातीला चमच्याच्या साहाय्याने पीठ हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं ओलं झालं की आपण हाताने मळायला सुरुवात करायची. अशी प्रक्रिया केल्याने पीठ हे व्यवस्थित मळलंही जातं आणि आपले हातही व्यवस्थित क्लीन राहतात. जसं पीठ ओलसर होईल नंतर आपण पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. पीठ व्यवस्थित मळून झालं की त्याच्यावर थोडंसं तेल टाकून थोड्या वेळासाठी आपण बाजूला ठेवून देऊया. इथे मी फ्लावर घेतलेला आहे. फ्लावरचे सगळे बाजूचे देठं काढून टाकायचे आहेत आणि अशा प्रकारे आपल्याला फ्लावर कट करून घ्यायचा आहे. आता ह्यामध्ये किडी वगैरे असतात, त्यासाठी आपण यामध्ये गरम पाणी घालायचं आहे आणि गरम पाणी घातलं की त्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालायचं आहे आणि दहा मिनटं वाट बघायची. दहा मिनटं झाल्यानंतर आपण हे पाणी काढून टाकायचं आणि आता फ्लावर आहे तो आपण बारीक असा किसून घेणार आहोत. चॉपर बॉक्स तुमच्याकडे असेल तर त्याने किसून घेतला तरीसुद्धा चालणार आहे. फ्लावरचे एकदम बारीक बारीक पीसेस करून घ्यायचे, म्हणजे आपला पराठा लाटताना फुटत नाही. व्यवस्थित एकदम बारीक असा फ्लावर किसून घ्यायचा. तर अगदीच बारीकही ग्रेटर घ्यायचा नाही, एकदम मिडियम साईजचा जो ग्रेटर असतो तो घेतलेला आहे. आपला सगळा फ्लावर इथे किसून झालेला आहे. आता फ्लावरमध्ये पाणी सुटू नये म्हणून यामध्ये आपण थोडंसं मीठ घालूया. मीठ घातल्यानंतर आपण ह्याला दहा मिनिटांसाठी बाजूला ठेवून देणार आहोत, कारण ह्यामध्ये खूप सारं मॉइश्चर असतं, ते रिलीज होण्याकरता आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून देतो. दहा मिनटं झालेले आहेत. आता फ्लावरमधलं मॉइश्चर आहे ते रिलीज व्हायला सुरुवात झालेली आहे. तर आता फ्लावर चांगला पिळून घ्यायचा, सगळं पाणी आहे ते निथळून घ्यायचं आणि अशा प्रकारे कोरडा मस्त फ्लावर आहे तो आपल्याला मिळतो. तर अशा प्रकारे पराठासाठी फ्लावर रेडी करून घ्यायचा. आता थोडीशी बारीक चिरलेली मिरची, थोडंसं अद्रक लसूण पेस्ट, थोडंसं लाल तिखट, थोडीशी चिमूटभर हळद, थोडंसं धनेपूड, थोडासा गरम मसाला घालायचा आहे आणि खूप सारी कोथिंबीर घालायची आहे. आणि मीठ आहे ते थोडं बेताने घाला, कारण आपण सुरुवातीला सुद्धा मीठ वापरलेलं आहे, ते मीठ ह्यामध्ये असतं. तर आता मीठ थोडं कमीच घालायचं आहे, पिठामध्ये सुद्धा मीठ आहे. हे व्यवस्थित आपण आता मिक्स करून घेऊया आणि पराठ्यासाठीची आपली स्टफिंग आहे ती रेडी झालेली आहे.
पीठ बघून घेऊया कसं झालं आहे. पीठ मस्त असं नरम झालेलं आहे. दोन तीन मिनटं परत एकदा मळून घेऊया. आत्ता पराठे करायला आपण सुरुवात करूया. तर मला तुम्हाला सांगायला आवडेल की आपल्या चॅनलवर पराठा सिरीज चालू आहे. तर आलू पराठा, पनीर पराठा आणि आत्ता हा तिसरा गोबी पराठा, अशा प्रकारे आपण तीन पराठे आपल्या सिरीजमधले कंप्लीट करतोय. तर चॅनलवर तुम्ही subscribe केलं नसेल तर प्लीज चॅनलला subscribe करा. जर तुम्ही नवीनच असाल तर दोन्ही पराठे जाऊन बघा, खूप सुंदररित्या आपण पराठे बनवलेले आहेत आणि खूप चांगला रिस्पॉन्ससुद्धा आपल्या त्या दोन्ही व्हिडिओला आलेला आहे. जर तुम्हाला बघायचं असेल डिस्क्रिप्शनला लिंक देते किंवा वर आय बटनवर सुद्धा दोन्ही पदार्थांची, दोन्ही पराठ्यांची मी लिंक देते, तिथे जाऊन तुम्ही लगेच बघा. तर आपण गोळा तयार करून घेतला, पारी छान अशी बनवून घेतली, मधोमध थोडंसं उभट भाग ठेवायचा आहे. त्याच्यानंतर स्टफिंग भरायचं भरपूर सारं आणि अशा प्रकारे आपल्याला गोळा आहे तो तयार करून घ्यायचा आहे. एकदम सिंपल आहे. त्या दोन्ही व्हिडिओ तुम्ही व्यवस्थित नीट जाऊन बघितल्या ना तर तुम्हाला अगदी व्यवस्थित पराठा कसा बनवायचा त्याची एकदम परफेक्ट खात्रीशीर पद्धत तुम्हाला समजून येईल. त्या दोन व्हिडिओ आणि आत्ताचा हा गोबी पराठ्याचा व्हिडिओ, अशा तीनही व्हिडिओ तुम्ही नक्की जाऊन बघा, तुम्हाला तीनही व्हिडिओमधून काही ना काही नक्की मिळेल. तर अशा प्रकारे आपण इथे दोन पराठे बनवून घेतलेले आहेत. लाटायची पद्धतसुद्धा तुम्हाला कळलीच असेल. तर हलक्या हाताने लाटून घ्यायचा पराठा आणि आता आपण तव्यावर टाकून मस्त असं शेकून घेऊया. तर पहिल्यांदा एकच मिनिटं फक्त टाकलेल्या बाजूला शेकून घ्यायचं, त्याच्यानंतर पलटी केलेली बाजू छान अशी शेकून घ्यायची. त्याच्यानंतर थोडं थोडं तेल टाकून आपण मस्त असा पराठा खरपूस भाजून घेणार आहोत. व्यवस्थित दोन्ही बाजूंनी पराठा हा शेकून घ्यायचा आहे. इथे बघू शकता पराठा काय मस्त असा झालेला आहे. तर आपला पराठा छान असा खरपूस भाजून झालेला आहे. पराठा काढून घेऊया आणि मी तुम्हाला दाखवते पराठ्यामध्ये काय जबरदस्त लेअरिंग पडलेले आहे. स्टफिंगसुद्धा काटोकाट भरलेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. Thank you.